अपेक्षा नाही कुणाकडून, सवय जुनी आहे स्वतःच्या जीवावर जगण्याची. लोक नाती निभवतात कमी आणि वापरून जास्त घेतात. काही नात्यांचं आयुष्य कमीच असतं. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटतात. चांगल्यातून चांगले निर्माण होते, वाईटातून वाईटच. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. कोणीही पाहत नसताना आपलं काम जबाबदारीने करणे म्हणजे प्रामाणिकपणा. जेव्हा वेदना आणि कडू बोलणे दोन्ही सहन व्हायला लागते, त्यावेळी समजायचं आपण जगायला शिकलो. ज्यांच्यामध्ये स्वतःला सावरण्याची हिंमत असते असे लोक परक्यांकडून कुठलीच अपेक्षा ठेवत नाहीत. सदैव सहानुभूतीच्या कुबड्या घेऊन चालणारी माणसं स्वाभिमानाच्या ताठ कण्याने कधीच चालू शकत नाहीत. माणसाला आयुष्यातील एकटेपणाचा सोहळा सुद्धा थाटात साजरा करता यायला हवा. जगातले सर्वात कणखर आव्हान म्हणजे मनाला लावून न घेणे. वेदनेचा शेवटचा टप्पा असतो मौन. दुनियाचं सोडा हो, सगळ्यात आधी त्याला खुश ठेवा ज्याला तुम्ही रोज आरशात बघतात. जे शब्दात सांगता येतं त्यात सांगण्यासारखं काहीच नसतं. आभाळभर नसलं तरी ओंजळीभर का होईना ते जगणं मात्र स्वतःच असावं. ज्योतीची शक्ती समजण्यासाठी अंधारच व्हावा लागतो. इथे पुरावेही सत्यालाच द्यावे लागतात. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. आयुष्यात कोणतीही सिच्युएशन येऊ द्या, ती एक्सेप्ट करा, एक स्माइल द्या आणि मूव्ह ऑन करा. काही लपवायचं असलं म्हणजे फार हसावं लागतं. जे नशिबात नसतात ते आयुष्यात येतात तरी कशासाठी? चौकटीत राहून खोटं कौतुक ऐकण्याची माणसाला एकदा सवय लागली की चौकटी बाहेरचं खरं सत्य ऐकण्याची त्यात कुवत उरत नाही. संभाषणातूनच आयुष्याच्या समस्यावर योग्य ते मार्ग निघत असतात. प्रतिबिंब कितीही स्वच्छ आणि निर्मळ दिसले तरी मनात मात्र काय आहे हे आपण कधीच नाही ओळखू शकत. आपला स्वभावच आपल्याबद्दल दुसऱ्याच्या मनात विश्वास निर्माण करतो, संपत्ती नाही. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.